नमस्कार मित्रांनो, तर आज आहे मित्रांनो शिवजयंती आणि शिवजयंती निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्या इकडे आहे ना ज्योत येणार आहे, तर पटकन आहे ना पण जाऊया. आणि आले जवळपास आले, बघा आवाज पण येतोय गाण्याचा. मोठा कार्यक्रम असतो आमच्या गावामध्ये, तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल. ज्योत आले ना, चल थांब, धावते धाव धावते, दम फुटला, धाव. आणि अशा प्रकारे ना ज्योत घेऊन जाते स्मारकाजवळ. सरळ पकड, सरळ पकड, सरळ पकड.
जवळ झालो आपण, जाम जवळ झालो. शिवप्रेमी मित्रमंडळातील सर्व सदस्य, बांधव आणि मित्र मित्र मित्रमैत्रिणी इथे वांद्रे ग्रामस्थ व मुंबईकर मंडळ यांनी नाश्त्याची व सरबताची सोय केलेली आहे, तरी सर्वांनी त्याचा स्वाद घ्यायचा आहे.
धा सरळ सरळ
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मुंबईकर मंडळ अध्यक्ष मनोहर मनोहर पचने झालेले आहे, जो तिथे
छत्रपती शिवाजी महाराज की.
आशिष बोलू यांनी स्मारकच्या इथे जात आहे. त्यांचा मुंबईकर मंडळ व ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे स्वागत करण्यात येते, ते त्यांनी स्वीकार करायचा आहे. चहा केलेल्या नाश्त्याची सोय व सरबत याचा स्वाद घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
रणधुरंधर धर्मवीर संभाजी महाराजांचा हर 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 हर.
जय सो महादेव.
खालच्या बाजूला.
झेंडेवाल्या गाड्या प्या हो हो का ज्यूस वाटायचा कार्यक्रम चालू आहे बघा. आणि आमचे दीपक दादा इथं ज्यूस वाटायचा कार्यक्रम चालू करतात. हे घ्या त्या आम्हाला तर थोडा भरून.
ते याच्यात ते याच्यात ते पटकन प्यामायला दे.
बस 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 बस.
बाय बाय.
चल ये, चल बघू
ए आमचा पाक दोघांचा ह्याच्यात पाक.
इथं पडू. मित्रांनो ना जोत येऊन गेले म्हणजे खाली मार्ग माझगाव साईडला. आणि आज आहे ना मस्त संध्याकाळची पालखी वगैरे निघणार आहे, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट पंधरा. आणि इकडे बघा सगळं आहे ना मंडपाचं साहित्य घेऊन चाललं बघा. रोहित दोन्ही पण रोहित आहेत हा, एक धनावडे आणि एक चोपडे. खूप धमाल येणार आहे कारण रात्री आहे ना पालखी आहे, पालखी शिवाजी महाराजांची पालखी आहे.
भार्गव हे बघा, हे काय कामात आहे, निस्ता झालाय. अरे इकडे बघा पालखी सजवायचं काम चालू आहे.
फुलं कमी आहेत आपले.
काय बोलतो?
नाही ना, फुलं जाम आहेत.
अजून आहेत.
नाही, त्याच्या आहेत तेवढे. अजून किती पाहिजे?
जाम आहेत.
पूर्ण भरलेला असतो. थोडा गॅप ठेवा मग पाहिजे तर.
अरे एवढी लागे ना, हा तिथपर्यंत आहे आणि हा बाकी एवढा आहे.
हे मग तुम्हाला हे नाही करा भेटणार, नाचायला भेटणार.
पुरतील ना? हे बाई खाली नको लावू का मग?
म्हणजे खाली बांधायला लागेल.
नाही मामा,
हा इकडे बांधायला बसते तू अशी कोपऱ्याला.
पालखी सजवायचं काम चालू आहे.
कुठल्या पण साईडला कर, कुठल्या पण साईडला
हा,
समोर अशी ठेवायला लागेल ना. छोटी ठेवली तर कुठली? तो ज्या साईडला तिकडे लावा ना.
फुलं वेगळं आहे बघ. इकडे पण आहे.
बघा मग अण्णा आता बरोबर दिसतोय.
आणि आमच्या गावात आहे ना, हे बघा शेंगावाला आले विकायला. ते कशी जोडी आहे हो? अ, आम्हाला पाहिजे, थांबा. दहा रुपये जोडी. किती कशी दहा रुपये जोडी? अयो हे बिस्किट.
बाबू गाडी ए ती नाही हे राख्या
हा
काव्या छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ए, ए,
मजा मजा. रात्री रात्रीला ठेवते.
ए, आपण राखेश याची व्हिडिओ बघतो का नाही? तुला आवडते?
हो ना? ए, ए, व्हिडिओ बघते आवडते.
अबे तिकडं मग आवडते ना? मग भारी रे बघ मजा. ए
ती पण ताप.
ए बघ, ए बघ. हिला पण मजा येते.
आणि तिकडे आहे ना मस्तपैकी पालखीची तयारी चालू आहे आणि आपल्याला संध्याकाळी पालखी काढणार, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. संध्याकाळची पालखी आपल्याला बघायला भेटेल. थोड्या वेळात त्यांना इकडे पालखी निघणार आहे आणि पालखीच्या अगोदर आहे ना लहान मुलं नाचणार आहेत. त्याला निघून तयार झाले. बाई कुठला गाणं घेतलेस?
नाही आता नाही सांगायचं.
सांगायचं ना मग डायरेक्ट सरप्राईज काय? हा सरप्राईज हा काय. आणि हे नाचणार आहे पूर्वी आज ना, आणि मस्त नटापटा केला बघा, मस्त मेकअप वगैरे केलाय. हा मस्त रे.
हा मस्त ना हा सार्थक पण बघा नटलाय कसा. दाखव, तू पण नाचणार आहेस? टिक्का दाखव ना, दाखव. हा आणि शिवाजी महाराजांची पालखी आहे ना इकडे निघाले. चला हा बघा इकडे पालखी निघाले. आज आमची मावशी आहे ना जाम नाचणार ना मावशी, खतरनाक ना का? हा चला पालखीला आहे ना जाम नाचणार आहे मावशी. हे बाबू तू नाचशील ना? आणि तिकडे कोण आहे? ताई आहे, शिल्पा ताई आहे.
कुठं आहेत ते?
चला जाऊया पालखीच्या इकडं, चला नाचायला चला. आणि प्रिन्सनी रोल बघा केले शिवाजी महाराजांचा. हा बघा. आणि यांचा कार्यक्रम आता थोड्या वेळात. कुठं कुठं आहे कुठं आहे तो?
डान्स आहे काहीतरी आपल्या.
आणि थोड्या वेळात आहे ना यांचा काही कार्यक्रम आहे, मस्त डान्स वगैरे आहे तिकडे.
नाही जरा काळोख आहे ना तिकडं म्हणून.
चला चला. हा हे बघा, चला पालखी जाल.
हो चला चला.
नाच नाच हा बघा, हा कोण माहितीये काय? रोहित. आणि हा कोण त्याचा भाचा.
हा असा
नाही नाही तुला
थंड आहे भाई, थंड आणलाय काय?
पूजा कर.
नेऊ का जरासा तुमच्या घरापर्यंत? नाही तो ये नाही नंतर सोडू नका अजिबात कोणी.
थांबा हो, थांबा.
समोरासमोर घेर आला ना, इकडला आणि इकडला का दोघांच्या मध्ये घ्या असा, मग इकडली पण तिकडली पण
ना मधीच मधीच जाईल दोन.
शिव भक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जिथं नीती आणि धर्म त्या तो जिजाईचा, सुभेदाराच्या सुनेला मान दिला तो आईचा. गड किल्ल्याच्या शिखरावर भगवा त्याने चढविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, त्याने इतिहास घडविला. या चार ओळ्यांतून स्पष्ट होते की मासाहेब या राजांच्या आद्य गुरु होत्या. आता हिंदू म्हणून मी सूर्य पाहतो, पूजितो देवी देवतेला. आता हिंदू म्हणून मी सूर्य पाहतो, पूजितो देवी देवतेला. जन्म घेतला जिच्या उदरातून, प्रथम सन्मानितो मी त्या मातेला, प्रथम सन्मानितो मी त्या मातेला.
व्यक्तीमध्ये सर्वच गुण असणं ही गोष्ट अशक्य, पण भारतवर्षात महाराष्ट्राच्याच मातीने असेही सर्व गुण सामर्थ्य पहिलं व्यक्ती ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, फक्त युद्ध नव्हे तर गणित, भूगोल, इतिहास या सगळ्यात पारंगत असणारा आपला जाणता राजा, दूरदृष्टी असणारा आपला राजा, रयतेची आन असणारा आपला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो म्हणून तर म्हणतात ना, अहो म्हणून तर म्हणतात ना, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. मित्रांनो, शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही तर आजच्या पिढीसाठी ऊर्जा आहे, जी ऊर्जा हिंदुस्थानाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेची आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणतोय, इंग्रज गव्हर्नर म्हणतोय जर शिवाजी महाराज आणखी दहा वर्ष जगले असते तर आम्हाला हिंदुस्थानाचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता, आम्हाला हिंदुस्थानाचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठं साम्राज्य उभारणारा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून ते कंधार पर्यंत माझ्या तैमूर खानाने सत्ता निर्माण केली. मोठ्या मोठ्या सरदारांना माझ्या तैमूर खानाने पाणी पाजले, पण महाराष्ट्रात मात्र आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखले, आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखले. अहो म्हणून तर म्हणतात ना, अहो म्हणून तर म्हणतात ना, श्वासात रोखुनी वादळ डोल्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ डोल्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ.
तर चला, मस्तपैकी आहे ना तिकडे लहान मुलांचे डान्स आणि भाषण पण एकदम मस्त झाले आणि आजचा पालखी सोहळा एकदम मस्त झाला. तर कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला.